आदिवासी हेअर ऑइलसारखे हेअर ऑइल आपण घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीने कशा प्रकारे बनवू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 2 चमचे जवस म्हणजेच अळशी आणि 2 चमचे मेथीदाणे भिजत घातलेले आहेत. यासोबतच 2 कांदे घेतलेले आहेत, जास्वंदीचे फुलं आणि कडुलिंबाची पानं घेतलेली आहेत. तुमच्याकडे पांढरा कांदा नसेल तर साधा लाल कांदा घेतला तरीही चालेल. कांदा मी इथे चिरून घेतलेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. जे काही साहित्य आपण घेतलेलं आहे ते सर्व आपल्याला इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कांदा घातलेला आहे, मेथी बिया आणि जवस जे आहे ते भिजवून घेतलेलं आहे, म्हणजे छान असं वाटलं जाईल. सोबतच जास्वंदीची फुलं आणि कडुनिंबाची पानं टाकून तेही हलकीसं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे. इथं मी खोबरेल तेल घेतलेलं आहे, एका जड पॅनमध्ये घ्यायचे. त्यामध्ये आपण जे वाटलेलं मिक्सरमध्ये साहित्य होतं ते संपूर्ण इथं आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती गॅसवरती हे गरम करण्यासाठी ठेवायचे. हाय फ्लेम कुठेही करायची नाही, हे मिश्रण आपल्याला जळू द्यायचं नाही. तर पाहू शकता हे मिश्रण मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान असं गरम करत जायचं आहे आणि जसं जसं हे गरम होत जाईल तसं तसं यातून तेल जे आहे ते बाहेर निघत जातं. छान गोल्डन कलर आल्यावरती या मिश्रणाला आपल्याला गॅस बंद करायचा आहे, करपू द्यायचं नाही एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि नंतर हे एका गाळणीवरती घेऊन आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे दाबून दाबून याच्यातलं तेल जे आहे ते संपूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. बाउलमध्ये मी तेल इथं खाली जमा केलेलं आहे. खूप मस्त सुगंधी आणि आयुर्वेदिक असं हे तेल तयार होतं. घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण हे तेल तयार करू शकतो आणि हे भरपूर दिवस टिकतं. थोडं थोडं लावायचं आहे केसाला, कारण हे स्ट्रॉंग आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट नक्की.